अध्यक्ष महोदय एक अतिशय महत्वाच्या विषयावर मी इथे बोलते अध्यक्ष महोदय सरकारनी लाडकी बहीण योजना काढली चांगला अध्यक्ष महोदय देर आहे कंजुसी की आय साथ आहे लेकिन आहे तो सही तर पण त्याच्यासोबत अध्यक्ष मोदय आपण एकीकडे लाडकी बहीण म्हणतो दुसरीकडे अध्यक्ष महोदय ज्या बहिणी आपल्या उमेदच्या ज्या बसलेल्या आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष होत आहे आपल्या माध्यमातून आम्ही सरकारला आव्हान करतो की तिथे जावं आणि त्यांच्या वेतनवाढीचं आणि त्यांच्या सुरक्षितेचं त्यांच्या जॉबचं काय आहे नोकरीचं ते बघावं अध्यक्ष महोदय तिसरा विषय असा आहे की आपण महिला धोरण जाहीर केलं पण त्याच्यासोबत जे तृतीय पंथींचं जे धोरण असतं ते अजिबात जाहीर झालं नाही आमच्यापर्यंत ते पोचलं नाही अध्यक्ष महोदय आणि आपण लाडकी बहीण योजना केली महिलांसाठी केली त्याच्यासाठी आभार पण मग तृतीयापंतांकडे कोण लक्ष देईल अध्यक्ष महोदय दे? त्यांच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे एस टी एस टीचा प्रवास जे तृतीय पंथी करतात त्यांना देखील कारण त्यांना खूप गरज आहे त्यांची अवस्था चांगली नसते फायनान्शियली इकॉनॉमिकली ते फार डाऊन टूऑन असतात अध्यक्ष महोदय तर तृतीय आपण काय करणार आहात आणि केलं पाहिजे माझी आपल्याला विनंती आहे की आपण अध्यक्ष महोदय निर्देश द्यावे सरकारला की तृतीय पंत्यांना सुद्धा लाडकी बहीणची योजना लागू होईल अध्यक्ष महोदय एकच महत्वाचा एकच मिनिटाचा विषय आहे पीएम मोदी आवास योजनेमध्ये पीएम मोदी आवास योजनेमध्ये ओबीसी साठी आपण घरकुल देतो पण ते घरकुल देण्यात येत नाही एक टप्पा दिलेला आहे दोन टप्पा पण बाकी त्या गोष्टी अजिबात होत नाही आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ओबीसीच्या घरकुलांवर मोदी आवास योजनेवर लक्ष केंद्रित केलं गेला पाहिजे धन्यवाद